माझे नाव वेदिका उद्धव खटिंग. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव एन व्ही एस स्वातंत्र्यवीर सावरकर उच्च माध्यमिक विद्या मंदिर शाळा खटिंग. माझ्या वक्तृत्वाचे नाव माझा आवडता वैज्ञानिक. माझ्या आवडत्या वैज्ञानिकाचे नाव doctor A P J Abdul Kalam. स्वप्न ते आहेत जे आपण झोपेत पाहतो, स्वप्न ते आहेत जे आपण झोपेत पाहतो, स्वप्न ते नाहीत जे आपल्याला झोपू देत नाहीत, स्वप्न ते नाहीत जे आपण झोपू देत नाहीत. आपण पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याची आपण पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द ठेवणारे जिद्द ठेवणारे आणि तशीच प्रेरणा भारतीय युवा वर्गाला देणारे आणि तशीच प्रेरणा भारतीय युवा वर्गाला देणारे म्हणजेच भारताचे missile man doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam हे भारताचे महान शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाला. ते लहानपणापासून खूप कष्टाळू व हुशार होते. त्यांनी मद्रास इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी येथून एअरफोर्स इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले व संरक्षण संशोधन आणि विकास संशोधन संस्था डी आर डी ओ, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो येथून संशोधन कार्य केले. Doctor A P J Abdul Kalam भारताचे अकरावे राष्ट्रपती बनले. आपल्या कार्यकाळात त्यांनी देशासाठी अनेक महत्त्वपूर्ण कार्य केली. त्यांनी पृथ्वी, आकाश, त्रिशूळ ई क्षेपणास्त्राचे प्रणेते म्हणून कार्य केले. पोखरण येथील अणुचाचणीनंतर ते भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखल्या जाऊ लागले. Doctor A P J Abdul Kalam यांनी अनेक सरस पुस्तके लिहिली. त्यांची अग्निपंख ही आत्मकथन खूप प्रसिद्ध आहे. त्यांची इंडिया दोन हजार वीस तसेच इंडिया माय ड्रीम ही पुस्तके खूप लोकप्रिय झाली. Doctor A P J Abdul कलामचे विचार असे असायचे जे की आपल्या मनाला लागायचे, जसं की यशस्वी होण्याच्या कथा वाचू नका, त्याने केवळ संदेश मिळतो. यशस्वी होण्याच्या कथा वाचू नका, त्याने केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्याने यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. अपयशाच्या कथा वाचा, त्याने यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. Doctor A P J Abdul Kalam यांना पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न हे सर्व पुरस्कार भेटलेले आहेत. भारत सरकार सर्वोच्च नागरिक सन्मान भारत हा भारतरत्न हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. दुर्दैवाने सत्तावीस जुलै दोन हजार पंधरामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. Doctor A P J Abdul Kalam चा जन्मदिन जगभरात विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जाता जाता एवढेच म्हणते, जाता जाता एवढेच म्हणते, ज्ञानाची ज्योत उजळली, ध्येयाने वाटचाल केली. ज्ञानाची ज्योत उजळली, ध्येयाने वाटचाल केली. कठीण परिस्थितीतून शिकवण दिली. कलाम तुम्ही आम्हाला प्रेरणा दिली, कलाम तुम्ही आम्हाला प्रेरणा दिली. एवढे बोलून मी माझे मनोगत संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.